कंबाईन 2023 गट क मुख्य परीक्षा नुकतीच झाली आहे. Cut Off हा कमी का लागणार, त्याचे भरपूर फॅक्टर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. आज आपण Cut Off कमी लागण्याचं एक कारण पर्सेंटाईल सिस्टम, ज्यालाच आपण शतमत पद्धत म्हणतो. शतमत पद्धत बद्दल सुद्धा मी पाठीमागे एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे परत प्रश्न आहे की सर शतमत पद्धत म्हणजे आउट ऑफ 400 200 पैकी असते का, नक्की काय आहे? तर थोडक्यात अगदी 2 मिनिटांमध्ये समजून घेऊया की हे शतमत पद्धत कशी लागू होणार आणि ह्या शतमत पद्धतीमुळे सुद्धा तुमचा Cut Off हा कमी लागू शकतो का. तो बघूया आपण. बिफोर that, ignite अकॅडमीकडनं 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फक्त पूर्वपरीक्षा बॅच आणि इंटिग्रेटेड बॅच अशा दोन्ही बॅचेस चालू झालेल्या आहेत. याच्याबद्दलची डिटेल्स माहिती तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. पर्सेंटाईल सिस्टम फक्त मुख्य परीक्षेला लागू होते, हा पण एक मुद्दा नीट लक्षात घ्या. पूर्व परीक्षेला लागू होते का? नाही, मुख्यलाच लागू होते. त्याचं त्यांनी मेन्शन केलेलं आहे, सर्व संवर्गाकरिता लेखी परीक्षेमधून पात्र होण्याकरिता शतमत पर्सेंटाईल पद्धत लागू आहे. हे मुख्य परीक्षेचं नोटिफिकेशन आहे आणि याच्याच आधारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग काय आहे पर्सेंटाईल पद्धत, इथे त्यांनी दिले बघा, ह्या 8 स्टेप आहे त्याच्या. 8 स्टेप कुणासाठी आहे? एक आहे अमागास म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी आहे. दुसरा आहे मागासवर्गीय म्हणजे सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी आहे. दिव्यांग जे आपण फिजिकल हँडिकॅप म्हणतो आपण त्याला, त्यांच्यासाठी आहे. अत्युच्च गुणधारक पात्र खेळाडू स्पोर्ट्ससाठी म्हणून त्याला आपण स्पोर्ट्ससाठी आहे. करेक्ट. त्यानंतर अनाथांसाठी आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीनसाठी. मग हे कसे आहे पर्सेंटाईल, हे शतमत यालाच म्हणतो आपण पर्सेंटाईल सिस्टम कशी लागू होते. आता यापैकी मी सगळ्यांचं उदाहरण सांगत नाही, कुणाचं एकाचं घेतो. उदाहरणार्थ मी घेतलं ओपन कॅन्डिडेट आहे, त्यांना 35 शतमत पाहिजे. म्हणजे कसं बघा, तुमचं पेपर 2 आहेत, पहिला पेपर जो असतो तोही 200 मार्काचा, दुसरा तोही 200 मार्काचा. मग कोणतरी एका पेपरचं उदाहरण मी तुम्हाला देतो. उदाहरणार्थ पहिल्या पेपरला 200 पैकी ज्या मुलाला हायेस्ट मार्क पडतील, ज्या मुलाला हायेस्ट मार्क म्हणजे त्या सगळे एक्झाम देणारे सपोज विद्यार्थी होते 70,000 आहे, मग 70,000 सगळ्यांनी पहिला पेपर दिला, मग त्या पेपरमध्ये त्या ज्या विद्यार्थ्याला हायेस्ट मार्क आहे म्हणजे 200 पैकी मी असं म्हणतो की त्याला हायेस्ट मार्क म्हणजे 110 आहे. किती आहे? 110 मार्क त्याला पडलेले आहे. ह्या 110च्या अगेन्स्ट तुम्हाला किती 35 शतमत मार्क पाहिजे. म्हणजे त्यानुसार 35 पाहिजे, नंतर 30 शतमत पाहिजे किंवा 20 पाहिजे, या पद्धतीने हे शतमत काढलं जातं, बरोबर. तीनच आहे, 30, 20 आणि 35 पैकी 110च्या शतमत करायचं आहे म्हणजे 135, 100 पैकी 35 असेल किंवा मी 30 पकडतो इथे राऊंड फिगरसाठी मी 30 पकडतो, हे 30चं काढतो, 100 पैकी 30 म्हणजे 110 पैकी किती, हे याचं समीकरण बनतं. हे सॉल्व केलं तर x is equal to किती मार्क पाहिजे तर 110 गुणिले 30 आणि डिवायडेड बाय 100, म्हणजेच हे जर कॅल्क्युलेट केलं तर 0 0 0 0 म्हणजे जवळपास तुम्हाला किती मार्क पाहिजे, 33 मार्क. किती, 33 मार्क कमीत कमी पाहिजे. म्हणजे तुम्ही जर दुसरा कॅन्डिडेट असेल ए नावाचा कॅन्डिडेट, तर याला किती मार्क पाहिजे, कमीत कमी 200 पैकी 33 मार्क पडले तरच याचा विचार काय करणार आहे, मेरिटसाठी केला जाणार आहे. बरोबर आहे. गुणवत्ता यादीत येईल का तो लगेच? नाही, मेरिटसाठी विचार केला जाणार आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असं आहे की हे शतमत जे आहे 35 शतमत म्हणजे काय, 400 पैकी 35 शतमत म्हणजे किती, सॉरी 200 पैकी पर पेपर पाहिजे ना, 200 पैकी 35 शतमत म्हणजे 70 मार्क पाहिजे असं बऱ्याच जणांना वाटतंय. तर असं काही आहे का? नाही. शतमत पर्सेंटाईल सिस्टम वेगळी आणि तुमचे पर्सेंटेज वेगळे आहे. सो पर्सेंटाईल अशा पद्धतीने काढलं जातं, प्रत्येक पेपरमध्ये, दोन्ही पेपरमध्ये अशाच पद्धतीने काढलं जाईल. हायेस्ट रँकरच्या अगेन्स्ट तुम्हाला किती मार्क पडले आणि ते किती पर्सेंट आहे त्यानुसार ठरले. याच्यापेक्षा जास्त असेल तर वेल अँड गुड, पण कमीत कमी एवढे मार्क लागतात. बघा सरळ सेवेच्या काही एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये असं असतं की तुम्हाला पेपरला 45% कमीत कमी मार्क पडले पाहिजे असं असतं. तसं इथे जे आहे ना तुम्हाला शतमत आहे ते वेगळं आणि हे वेगळं. हे म्हणजे काय, एकूण त्या पेपरमधला जो हायेस्ट आहे रँक फर्स्ट, त्याच्या अगेन्स्ट रँक फर्स्ट म्हणजे ऑल ओव्हर दोन्ही पेपर मिळून नाही, त्या पेपरमधला हायेस्ट म्हणजे दोन पेपरमधले हायेस्ट वेगळे असू शकतात, त्यांच्या अगेन्स्ट तुम्हाला पडलेले मार्क त्याला आपण म्हणतो पर्सेंटाईल सिस्टम. अशा पद्धतीने तुमचं हे गुणांकन केलं जाणार आहे आणि तुमचा विचार मेरिटसाठी करण्यासाठी हे विचार घेतलं जाणार आहे. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. Cut Off कमी लागण्याचं हे एक कारण आहे, अजूनही वेगळी कारण आहेत. असे व्हिडिओ मी तुम्हाला देतो ज्याचे तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक वाटतात किंवा जे समजत नाही किंवा अडचणीचे वाटतात, नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा, तुम्हाला नक्की मी माहिती देईल. जाता जाता परत एकदा इग्नाइट अकॅडमीकडनं 2024 साठी फक्त पूर्व परीक्षेची बॅच आपली चालू झाली आहे, फक्त ती आहे 4999 प्लस GST आणि पूर्व प्लस मुख्य ही आहे 7999 प्लस GST. Arjun 20ची बॅच आहे. ही बॅच तुम्हाला 2024च्या तुम्हाला म्हणा किंवा इतर विद्यार्थ्यांना नक्कीच फायदेशीर असणार, यात काही शंका नाही आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी असणार आहे. इथेच थांबतो, धन्यवाद.